स्वातंत्र्य दिनानिमित्त फलक लेखन स्पर्धेत उर्दू शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. स्वातंत्र्य दिनाच्या पावन प्रसंगी अल्हज जमीर अहमद मुल्ला सर फाउंडेशनने आयोजित केलेल्या फलक लेखन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ ऋतुराज हॉटेल येथे पार पडला. या स्पर्धेत शहरातील विविध उर्दू शाळांनी उत्साही सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक हाशिम हुसेन मॉडेल स्कूल, द्वितीय पारितोषिक मनपा शाळा क्रमांक चौवेचाळीस, तृतीय पारितोषिक हाजी बदलू सरदार उर्दू शाळा, चौथे पारितोषिक नॅशनल उर्दू हायस्कूल आणि पाचवे पारितोषिक एल एम सरदार उर्दू हायस्कूलला मिळाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहम्मद अफान मोहम्मद हसन होते, तर शव्वाल अमीन, डॉक्टर अख्तर साहेब, इम्तियाज खलील साहेब मालेगाव, सज्जाद सर साहेब मालेगाव, शोएब सर साहेब मालेगाव, डॉक्टर शब्बीर इक्बाल सर, जमीर अहमद सर, इम्तियाज सर शहादा, फिरोज लाला साहेब, साजिद राव साहेब, अब्दुल हकीम अक्कू भैया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अल्हज जमीर अहमद मुल्ला सर फाउंडेशनने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. धुळे शहरातील एकूण सतरा उर्दू शाळांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले.
मैं अतीक अहमद ज़मीर अहमद अल्लाह ज़मीर अहमद मुल्ला सर फाउंडेशन का सदर. मैं पंद्रह अगस्त दो हज़ार चौबीस का जो आज़ादी का मौके पर तमाम स्कूलों को बारह अगस्त दो हज़ार चौबीस को हमने तकरीबन तीस स्कूलों को सर्कुलर भेजा कि वह आपके स्कूल में जो भी बोर्ड का मुकाबला लिखा जाएगा, उसका मुकाबला होगा और वो उन्होंने भेजे. उसमें सत्रह स्कूलों ने हिस्सा लिया. तकरीबन उसमें पांच स्कूलों को इनाम से नवाजा गया. माशाअल्लाह, ये प्रोग्राम, हमारे यहाँ जितने भी मेहमान आए, उनका तमाम को मैं शुक्रिया अदा करता हूँ और ये प्रोग्राम के लिए आइंदा भी हम ऐसे प्रोग्राम करते रहेंगे, इसका ऐलान करेंगे.